रविवारची सकाळ सकाळची कडाक्याची थंडी पडलेली आणि मस्तपैकी चुलीजवळ शेकोटी करण्याचा अनुभव मुंबईत नाही घेता येत, हा इथेच मिळतो, बरोबर ना? तिघी मैत्रिणी आहेत, पण खेळामध्ये मात्र अगदी लहान मुलींसारख्या भांडतात.
सारख्या.
सासवा सुना आहेच नाही ना, मग कशाला भांडायचं? भांडायला तर पाहिजेच. वॉचमॅनगिरी करते का तू? कशाला उभी राहिली? तिला उद्योग नाही, तिला उद्योग नाही काय?
थर्टी फर्स्टच्या जेवणाची जय्यत तयारी झालेली आहे. चिकन, मटण, आळणी, भाकरी, भात सर्व काही पदार्थ तयार झालेले आहेत. दुपारी दुपारी मस्तपैकी आम्ही खाण्यासाठी लिंबूसुद्धा तोडले.
लिंब काढतायत बघा.
अगदी ताजे ताजे लिंबू, झा घरामागे झाड होतं त्याचे मस्त ताजे ताजे लिंबू तोडले आणि मस्तपैकी संध्याकाळी वॉकसाठी सुद्धा निघालो. मग सगळे संध्याकाळच्या वेळी मस्तपैकी सगळे स्वेटर घालून बसलेत, ह्याचा अर्थ तुम्हाला कळतच असेल गावी किती थंडी आहे. मग सगळ्या लेडीजने लुडोचा गेम मांडला.
कलिका, कविता, तुम्ही पण करा हाय. सुरेश, तुम्ही पण करा हा. हा, सगळ्यांनी करा, सगळ्यांनी करा. बघा सगळेजण कसे लुडोमध्ये रंग आहेत. जेवणा बिवणाची काय फिकीर नाही, काय नाही. भुका लागलेल्या नवऱ्यांना, पण काही कोणाला जेवायला म्हणत नाहीत की आम्ही फक्त खेळत राहू. तीन, एक, दोन, तीन.
जेवणं वगैरे उरकल्यावर मस्तपैकी अंगणामध्ये आम्ही शेकोटी पेटवली आणि शेकोटीभोवती मस्त जुने गाणी लावलीत आणि जुन्या गाण्यावर मस्तपैकी सगळ्यांनी डान्स केला. अगदी हसून हसून तर अगदी गाल दुखायला लागले माझे, तर हसून हसून इतकं धमाल मजा मस्ती केली, खूप कॉमेडी केली, खूप हसलो खिदळलो. गावी खूप मस्तपैकी आम्ही थर्टी फर्स्ट सेलिब्रेट केलेला आहे. अक्षरशः सगळे एन्जॉय करत होते. खरोखर खूप धमाल आली, मस्त वाटलं. शेकोटी पेटवून त्याच्याभोवती असा डान्स करण्यात तर धमालच आली. अशी कॅम्प फायर जे म्हणतात ना, ते कॅम्प फायर करण्यासाठी आपण कितीतरी पैसे बाहेर मोजतो, पण आपल्या गावी आपल्या अंगणामध्ये अशी ही कॅम्प फायर तयार करून आनंद लुटण्याचा मजाच कुछ और असते खरोखर.